सर्वांना नमस्कार. विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती इतिवृत्त लेखन नमुना माहे डिसेंबर 2025. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. सभा क्रमांक 7, दिनांक, वार, वेळ, ठिकाण लिहिणार आहात. यानंतर अनुक्रमांक, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी घेऊन खाली अनुक्रमांक लिहिणार आहात आणि नावे टाकून सही घेणार आहात. वरील सर्व सदस्य उपस्थित झाल्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक तथा सदस्य सचिव श्री यांनी उपस्थित सर्वांचे स्वागत केले आणि विषय पत्रिकेचे वाचन करून चर्चा केल्यानंतर खालील ठराव सर्वानुमते संमत करण्यात आले. विषय क्रमांक 1, मागील सभेचे इतिवृत्त वाचून मंजूर करण्याबाबत. ठराव क्रमांक, मागील सभा दिनांक रोजीचे इतिवृत्त वाचून दाखवले असता चर्चेअंती कोणताही बदल न सुचवल्याने ते जसेच्या तसे मंजूर करण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 2, इतर विद्यार्थ्यांना त्रास देणाऱ्या विद्यार्थ्याबाबत. ठराव क्रमांक, शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून वर्गातील शाळेतील इतर विद्यार्थ्यांना त्रास देणाऱ्या, मारामारी करणाऱ्या विद्यार्थ्याबाबत चर्चा केली असता यावर चर्चा होऊन अशा विद्यार्थ्यांना कळू न देता त्यांचे समुपदेशन करण्यात यावे, तसेच अशा विद्यार्थ्यांच्या अंगी असणाऱ्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध उपक्रमांची यादी करून असे उपक्रम राबवण्यात यावेत असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मागील सभेतील ठरावावर झालेली कार्यवाही, त्याचबरोबर CCTV footage आढावा, त्याचबरोबर तक्रारपेटीचा निपटारा हे विषय पुन्हा पुन्हा येत आहेत. ते विषयांची गांभीर्यता ओळखूनच पुन्हा पुन्हा देत आहे. विषय क्रमांक 3, मागील महिन्यातील ठरावावर केलेल्या कार्यवाहीच्या आढाव्याबाबत. ठराव क्रमांक, मागील महिन्यातील सुट्टीनंतर साफसफाई, आपत्ती व्यवस्थापन दृष्टीने मोबाईल नंबर प्रथमदर्शनी लावणे, CCTV तपासणी करणे या ठरावाबाबत चर्चा झाली असता ठरावानुसार कार्यवाही करण्यात आली. याबाबत सर्वानुमते समाधान व्यक्त करण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय, विषय क्रमांक 4, शाळेला सौर पॅनल बसवून मिळण्याबाबत. ठराव क्रमांक, शाळेचे वीज बिल रुपये आले असून शाळेच्या अनुदानातून वीज बिल भरले तरी वीज बिल भरणे शिल्लक राहत आहे. तसेच शाळेच्या परिसरातून वीज बिल भरण्याएवढा लोकसहभाग होत नसल्याने सभेला सांगितले असता यावर चर्चा होऊन शाळेला सौर पॅनल ग्रामपंचायत यांच्याकडून बसवून मिळावे व विद्यार्थ्यांचे होणारे नुकसान टाळावे अशी मागणी सर्वानुमते करण्यात आली असता यावर सरपंच तथा अध्यक्ष यांनी शाळेने प्रस्ताव सादर करावा असे सांगण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय, विषय क्रमांक 5, CCTV footage तपासणी करण्याबाबत. ठराव क्रमांक विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षिततेच्या दृष्टीने शाळेचे CCTV सर्वांसमक्ष तपासण्यात आले असता त्यात कोणत्याही प्रकारचे आक्षेपार्ह चित्रण आढळून आले नाही. तसेच यापूर्वीच्या रजिस्टरमधील नोंदी तपासण्यात आल्या असता त्या आठवड्यातून 3 वेळा नियमित व वस्तुनिष्ठ करण्यात आले असल्याच्या सर्वानुमते सांगण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 6, तक्रारपेटीतील तक्रारींचा निपटारा करण्याबाबत. ठराव क्रमांक मागील नोव्हेंबर महिन्यात तक्रारपेटीतील तक्रारी, चौकशी आणि केलेल्या कार्यवाहीबाबत चर्चा झाली असता मागील माहात कोणत्याही प्रकारची तक्रार नव्हती असे सभेला सांगितले. त्यानंतर शाळेतील तक्रारपेटी सर्वांसमक्ष उघडली असता तक्रारपेटीत एकही तक्रार आढळून आली नसल्याने शाळेतील वातावरण विद्यार्थी सुरक्षिततेच्या दृष्टीने आनंददायी, भीतीविरहित असल्याचे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 7, स्वच्छता कर्मचाऱ्याची नेमणूक करण्याबाबत. ठराव क्रमांक शाळेतील स्वच्छता करण्यासाठी तसेच शाळेच्या प्रवेशद्वारावर विद्यार्थी सुरक्षिततेच्या दृष्टीने कर्मचारी नेमणूक करण्याबाबत चर्चा केली असता यावर चर्चा होऊन चर्चेअंती ग्रामपंचायतीकडे कर्मचारी मागणी करावी व त्याचा पगार ग्रामपंचायतीने करावा अशी चर्चा झाली असता याबाबत सरपंच महोदयांनी ग्रामपंचायतीला मागणीपत्र देण्यात यावेत असे सांगितले. तर इतर लोकांनीही लोकसहभागातून कोणी सहकार्य करत असेल त्यांच्याकडून मदत घेण्याचे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 8, शालेय परिसरातील धोकादायक झाडे तोडण्याबाबत. ठराव क्रमांक शालेय आवारात उंच व मोठे झाडे आहेत. या झाडामुळे सोसाट्याचा वारा सुटल्यानंतर शाळेला व विद्यार्थ्यांना धोका निर्माण झाला आहे असे सांगितले असता यावर चर्चा होऊन चर्चेअंती शालेय परिसरातील झाडे तोडण्यात यावेत तसेच या झाडांच्या लाकडांचा लिलाव न करता लाकडे सरपण म्हणून शाळेत वापरण्यात यावेत असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर.
विषय क्रमांक 9, डिजिटल साधनांच्या वापराबाबत. ठराव क्रमांक शाळेतील विद्यार्थ्यांचा मोबाईल तसेच इंटरनेटचा वापर मोठ्या स्वरूपात वाढला असल्याचे सांगितले असता यावर चर्चा होऊन मोबाईल तसेच इंटरनेटच्या वापराचे दुष्परिणाम, शरीरावर होणारे परिणाम, अभ्यासाकडे होणारे दुर्लक्ष, सायबर सुरक्षितता, चुकीच्या लिंक किंवा ॲप्स याबाबत चर्चा होऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी खास व्याख्याते बोलवण्यात यावेत आणि सोशल मीडियाचा गैरवापर, मर्यादित वेळ यासाठी विद्यार्थ्यांची कार्यशाळा आयोजित करण्यात यावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय समृद्ध शाळा अभियान राबवण्याबाबत. ठराव क्रमांक शाळांच्या सक्षमीकरणासाठी CSR तसेच ग्रामपंचायत लोकसहभागातून शाळांची रंगसजावट दुरुस्ती करण्यास सांगितले होते. याबाबत चर्चा केली असता शाळेतील स्वच्छतागृह, किचन शेड, हँडवॉश स्टेशन, शाळेची स्वच्छता, संरक्षण भिंत, क्रीडांगण, CCTV, ग्रंथालय अशा विविध बाबींची दुरुस्ती, सजावट, निर्मिती करणे गरजेचे असल्याचे सांगितले असता यावर चर्चा होऊन ग्रामपंचायत यांच्याकडे लेखी स्वरूपात मागणी करण्यात यावी. तसेच लोकसहभागातून कोणी देत असेल तर सर्वांनी प्रयत्न करण्याचे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 11, विद्यांजली पोर्टलवर मागणी नोंदवणे व शाळेची नोंदणीबाबत. ठराव क्रमांक विद्यांजली पोर्टलमार्फत शाळेची कामे नोंदवण्याबाबतच्या जाक्र तसेच जिल्हा स्तरावरून प्राप्त पत्रांचे वाचन केले असता याबाबत चर्चा होऊन चर्चेअंती आपल्या शाळेची रंगरंगोटी, स्वच्छता, इलेक्ट्रॉनिक उपकरणांची किरकोळ दुरुस्ती, पिण्याच्या पाण्याची सुविधा अशी कामे विद्यांजली पोर्टलवर नोंदणी करण्यात यावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 13, ऐनवेळचा विषय. ऐनवेळचा कोणताही विषय नसल्याने सचिव श्री सौ यांनी सर्वांचे आभार मानले व अध्यक्षांच्या परवानगीने ही सभा संपल्याचे जाहीर केले. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि
तुमच्या शिक्षक मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.